नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, आजपासून महिलांच्या खात्यावरती मे महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना नऊ हप्ते मिळाले आहेत. आता दहावा हप्ता आजपासून सुरुवात झालेला आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की आजपासून या योजनेच्या म्हणजे महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास प्रारंभ करण्यात आलेला आहे आणि ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे अशाच पात्र महिलांच्या खात्यावरती थेट या ठिकाणी मे महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. आता प्रत्येक महिलांना वाटत होतं की मे आणि जून महिन्याच्या दोन्ही मिळून हप्ता मिळेल, पण असं झालेलं नाही. तर या ठिकाणी महत्त्व शासन निर्णय आला होता तो मे महिन्याचा आणि मे महिन्याचाच निधी या ठिकाणी वितरित करण्यात आला होता. महिलांच्या खात्यावरती दीड हजार रुपयाचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हळूहळू हळू पहिला दुसरा टप्पा असं येत्या एक दोन दिवसामध्ये हे पैसे सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती वर्ग होतील. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.